हॅलो माय यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपण बनवणार आहोत पनीर Pizza आणि पनीर पिझ्झासाठी लागणारे पूर्ण साहित्यसुद्धा घेऊन आलेलं आहे आपण. तर तुम्ही आता बघू शकता, आपण आणलेलं आहे हे साहित्य. तर लागणारे आपल्याला आता ब्रेड आणि पनीर, यो चीज, गो चीज आणलेलं आहे आपण आणि हा आहे मेयोनीज आणि हा पेरी पेरी सॉस आणि त्याच्यामध्ये तिखट तिखट होण्यासाठी शेजवान चटणी टाकणार, ॲड करणार आहोत आपण गाईज. आणि त्याच्यामध्ये कॉर्नसुद्धा ॲड करणार आहे. कॉर्नसुद्धा सोलून घालेले आहे. आता आपल्याला बॉईल करायचे आहेत.
टाक, पाणी टाक, थोडं मीठ टाक.
आता हे थोडेसे बॉईल करूया. जायचं आहे बॉईल करायला. आता हे आपण बॉईल करूया. आणि मग याला ॲड करूया याच्यामध्ये. मस्तपैकी आपण ठेवूया गॅसवरती गाईज. गॅसवरती हा आहे नमक. आता नमक टाकूया. घे ग, टाक. मला टाकता असं आला सगळं. दार लवकर.
टाकते होतं ना.
नाही लागत. थोडंसं टाक, जास्त नको टाकू. नमक पडलेलं आहे आपला. तर 15-20 मिनटं म्हणजे अर्धा तास लागेल त्याला बॉईल होण्यासाठी. तर थोडा वेळ आपण कांदे वगैरे कापून घेऊ त्याच्यामध्ये ॲड करायला. आज आमची निधी गेले जिमला. घरी बसून स्वयंपाक करायला लागले, जिमला गेले गंगी. बघा, ही जिम आहे. पल पक्की, पल पल पक्की. 80 हो पल.
80 किलो.
एकाच एकदा वजन कमी झालं पाहिजे.
80 किलो वजन आहे.
आपण घेतले पनीर कापायला. कटिंग करायचे आहेत आपल्याला पीस एकदम नॉर्मल साईजमध्ये. कांदा सोलून झाला का बघा.
कांदा सोलून.
पूर्ण ब्लॅक आहे. तर काय, आता आपण घेतलंय कांदा कटिंग करायला. पटापट पटापट, फुल साईज नाही का? एकदा हाय कर ना. तोंड का असं ठेवले गंगे?
मला नाही बोलायचं.
का नाही बोलायचं? करून झालेले आपले. आता मस्त त्यांना फ्राय करूया तव्यामध्ये. या आमचा वाकरा तिकरा तवा. हे लावली गॅस. आता गॅसवर टाकूया मस्त चमचमीत तेल. तेल नाही टाकत, असंच फ्राय करते.
त्याला असंच तेल लागतं.
तेल मस्त फ्राय व्हायला टाकलं आपण.
तिकडे आपले प्रॉन्स उकळून चाललेत, मस्तपैकी बॉईल होत आहे. आणि इकडे आपला पनीर फ्राय होत आहे. त्याच्यामध्ये टाकला थोडासा तेल.
पनीर बघा मलाई सारखं दिसत.
मलाई नाही ते, मलाई नाही, पनीर आहे तो. पनीर फ्राय होत आहे.
दे इथं दे. डरपोक.
एवढा तेल टाकले त्याच्यात, करपलं ते.
तू कसा मोबाईल?
बटर टाकू का?
गरज नाही त्याला.
पनीर करपून ठेवला या बायावी, काही जमन आहे काही नाही. नाही काय, फर्स्ट टाइम करायला घेतलाय, पहिला ट्राय करूया आपण. नेक्स्ट टाइम होईल चांगलं आपलं, पण आता बघूया. पहिला अजून टेस्ट नाही केलं, टेस्ट झाल्यावर ते समजेल आपल्याला.
सामान्य नेक्स्ट ब्लॉग देईल.
खूप दिवसांनी आमचा ब्लॉग होतोय काय, ते पण आज रेसिपी करायला घेतली आमच्या मॅडमनी. पेट्राम कॉर्नफ्लॉवर बघ, कॉर्नफ्लॉवर आणू का तुला करून टाकू का? भगवा पीस झालेत आपली मस्तपैकी रेडी. काढलाय गाईज आपण आता मस्तपैकी त्याच्यावरती चटणी वगैरे मस्तपैकी लावूया. ही आपली शेजवान चटणी, टेस्ट तिखा तिखा लाल. आता आपण टाकूया त्याच्यावरती पेरी पेरी चीज. जमल का का फोडू मी? काय का चांगला मीच फोडता.
मागवलं त्याच्या बाहेर.
आपण टाकले पेरी पेरी सॉस, त्याच्यानंतर टाकूया मेयोनीज.
पागल. तर मेयोनीज असतं कोण?
मग आता त्याला राऊंड अप राऊंड अप करून पूर्ण भागाला आपण कवर अप करणार.
तू ते हे का पांगवलं बावळट तव्यावर?
हे झाले आपलं. आता आपण टाकूया ऑनियन. ऑनियनचे पीस असे कट करायचे असतात काहीच, एकदम नॉर्मल आणि वरतून. त्यावर टाकूया आपण पनीरचे स्लाइस, कटिंग केलेले पीस. साईडनं नाही टाकत.
आपले झाले मक्याचे दाणे काढून मस्तपैकी. आता त्याच्यावरती टाकूया आपण कॉर्न. टाक ना हात.
तू टाक ना.
<laughs> हावरा हो, कसं लागतं खाऊन? शिजला शिजलाय, एक नंबर. तिखा लाल. आता आपण त्याच्यामध्ये ॲड करूया चीज. चीज ॲड केला आहे आपण आणि आता त्याला ठेवूया आपल्या वाकड्या तिकड्या तव्यावर. <laughs> हे आमचा वाकडा तिकडा तवा. बटर लावतो खाली तव्याला बटर. बटर मेल्ट झालाय आपला, पाहू शकता. आता त्याला ठेवूया त्याच्यावरती. किती मिनटं लागतील? तर झाकण ठेवूया. हां,
फ्लेम नाही बसत.
आता थोडा टाईम लागेल, अर्धा 15-20 मिनटं लागतील त्याला होण्यासाठी. तर भेटू आपण थोड्या वेळामध्ये.
रोटी टाक.
ते आपला फायनली Pizza रेडी झाला आहे, तुम्ही पाहू शकता. हे आपला Pizza. आता त्याचे आपण स्लाइस कटिंग करूया. घे ग.
काय शायनिंग मारतो?
हॅपी बर्थडे टू you. त्याच्यावरती आपण टाकले Chilli flakes, multiple proposal chilli flakes.
मिरच्याच आहेत नुसत्या.
याच्याने काप ना. Pulse किती. Happy birthday. आमच्या मॅडमचा बर्थडे चालू आहे, Pizza बर्थडे, Pizza बर्थडे चालू आहे आमचा. काहीच काय ग या किती करते?
अरे बोंग्या, असं कापतात का?
थांब ना, याला धार नाही वाटतं.
या काय?
Pizza party. बघ निघला.
हिला काय?
तिथं काही पण घेत बसल. अजून साईज कर.
बाहेरच निघलं.
ताड वारी गेली, कसं काय कापल?
ह्याच्यानी कापता नाही की तू हलू नको. हे बघ, डायरेक्ट वरती मार, धर.
त्या सुरीला धारच नाही.
आहे.
नवीन प्लेटला निशाण नाही लागणार का चाकूचं?
हो मा, ती ठेवायचीच आहे ना शोपीसला नवीन प्लेट.
शुक्र एकच बनवले.
चालेल का गावाला वाटत आहे. म्हणजे मी छोटा स्लाइस पहिले. काय, आपला फायनली Pizza रेडी झालाय. स्लाइस कटिंग केलेत. हे आवरड आमचा खायला बसलाय. आता आपण मस्तपैकी टेस्ट करूया आता. यम्मी, मस्त झाला आहे गाईज. तुम्ही पण एकदा ट्राय करा आणि एकदा टेस्ट करा, नक्की या.